Kark Rashi डिसेंबर दोन हजार पंचवीस घरच्या व्यक्तीकडून उघड होणार मोठं रहस्य, सावधान पण भाग्यवान महिना, आयुष्यातील सर्वात मोठं वळण. नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा कर्क राशीसाठी फक्त एक महिना नाही, तर आयुष्याचा मार्ग बदलणारी निर्णायक वेळ आहे. जे अनेक वर्ष धूसर होतं, जे सत्य नेहमी सावलीत लपून राहत होतं, जे संबंधांमध्ये न बोलता एक मोठा ताण निर्माण करत होतं, त्यापैकी एक मोठं रहस्य आता उघड होताना दिसेल. विशेष म्हणजे हे रहस्य घरातल्या व्यक्तींकडूनच येणार आहे आणि त्याचा प्रभाव थेट तुमच्या भावनांवर, तुमच्या निर्णयांवर आणि येणाऱ्या आगामी वर्षातील दिशेवर देखील पडणार आहे. हा महिना तुम्हाला सावधही करेल आणि भाग्यवानही बनवेल. अनेक गोष्टी जणू एका क्षणात तुटून पुन्हा नव्या रूपाने उभ्या राहतील. ज्यांना ज्योतिषाचा अभ्यास आहे ते सांगतात की असा योग दोन दशकात एकदा जरी आला तरी तो जीवनात खोलवर बदल घडवून जातो. हा लेख अत्यंत तपशिलात प्रत्येक शक्यता, प्रत्येक ग्रहस्थितीचा प्रभाव, घरातील व्यक्तींकडून उघड होणाऱ्या रहस्यांचे जे आहेत ते संकेत आणि या महिन्यात तुम्ही काय केलं पाहिजे व काय टाळायला पाहिजे हे सर्व सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण या महिन्यातील एक निर्णय तुमचं पुढील संपूर्ण भाग्य देखील लिहू शकतो. घरातील व्यक्तीकडूनच उघड होणारे मोठे रहस्य, मनाला हादरा देणारी घटना पण मुक्त करणारी देखील. डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला कर्क राशीच्या चौथ्या घरात चंद्र आणि केतूचा संयोग तयार होत असल्यामुळे घरातील एखादा सदस्य अनेक वर्षापासून मनात दडवून ठेवलेली गोष्ट उघड करेल. ही गोष्ट भावनिक स्वरूपाची, आर्थिक निर्णयाशी संबंधित, संपत्ती वाटपाशी जोडलेली किंवा नात्यांबद्दल एखादं लपलेलं सत्य देखील असू शकतं. हे सत्य समोर आलं की सुरुवातीला मन हेलावेल. अतिशय विश्वासू व्यक्तीकडून अपेक्षित नसलेली माहिती बाहेर आल्याने मनात राग, अविश्वास, धक्का असे मिश्र भाव येतील. परंतु काही काळ गेल्यानंतर लक्षात येईल की हे सत्य बाहेर येणं आवश्यक होतं. या रहस्यामुळे अनेक वर्ष अडकलेले भावनिक प्रश्न सुटू लागतात. कोण तुमच्या बाजूने आहे आणि कोण नाही हे देखील आता कळणार आहे. खोटी नाती तुटतील, खरी नाती मजबूत होतील. हे सत्य म्हणजे फक्त धक्का नाही, तर तुमच्या भविष्यातील मार्गाची साफसफाई आहे. हा प्रसंग तुमच्या आयुष्यातील नवीन दिशा देणारा निर्णायक क्षण असेल. आर्थिक भाग्यात वाढ, गुरुच्या शुभदृष्टीने खुलणार प्रचंड संधीचे दरवाजे. डिसेंबरमध्ये तुमच्या दहाव्या घरात गुरु अत्यंत शक्तिशाली स्थितीत असल्यामुळे आर्थिक क्षेत्रात एक मोठी उभारी येताना दिसेल. अनेक वर्ष जे व्यवहार थांबलेले होते ते आर्थिक व्यवहार आता पूर्ण होतील.
जुन्या गुंतवणूकविषयी चांगला फायदा तुम्हाला मिळू शकतो. एखाद्या कागदपत्रांमध्ये अडकलेले पैसे मिळणं, बँक किंवा सरकारी विभागातील अडथळे दूर होणं, वारसा हक्कातील वादविवादाचा निकाल तुमच्या बाजूने जाणं किंवा मोठे आर्थिक प्रस्ताव हाती येणं हे असू शकतं. गुरुचा प्रभाव असल्याने जोखीम घेतली तर फायदा होण्याची शक्यताच अधिक आहे. या संपूर्ण महिन्यात पैशाचा प्रवाह वाढणार आहे. अचानक आलेल्या संधी आर्थिक सुरक्षितता मजबूत करतात आणि दोन हजार सव्वीस साठी आर्थिक पायाभरणी देखील आता तुम्ही तयार करणार आहात. करिअरमध्ये देखील मोठं वळण, प्रतिष्ठा वाढवणारी एक नवी सुरुवात. शनीची अकराव्या घरावरची दृष्टी आणि सूर्याचा दशम भावावरचा प्रभाव एकत्र येऊन करिअरमध्ये अत्यंत मोठा बदल दर्शवणार आहे. कामाच्या क्षेत्रात तुमच्या नावाचा दबदबा वाढेल. वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील, तुमच्याकडे अधिक जबाबदारी सोपवतील आणि तुमच्या काबिलियतवर त्यांचा विश्वास ठसा उमटेल. बढतीची शक्यता आता जास्त राहील. दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या कंपनीमध्ये किंवा अगदी वेगळ्या क्षेत्रात मोठ्या पदाची देखील तुम्हाला पुढील वर्षी संधी मिळू शकते. व्यावसायिक प्रवास, मीटिंग्स, नवीन क्लायंट्स भेटणे या सर्व गोष्टी तुमची प्रतिष्ठा आणि कमाई दोघेही वाढवणार आहेत. हे वळण तुमच्या पुढील काही वर्षांच्या करिअरच्या शिखराकडे तुम्हाला आता घेऊन जाणार आहे. नातेसंबंधातील सत्याचे धक्के आणि मिळणार आहे नव्या शांततेचा मार्ग. घरातील रहस्य उघड झाल्यानंतर सुरुवातीला घरात ताणतणाव वाढणार आहे. चुकीच्या माहितीला आधार देऊन काही संबंधांमध्ये धक्कादायक देखील आता बदल होणार आहे. काही जण तुमच्याविषयी नकारात्मक बोलत असल्याने किंवा तुमच्या मागे वेगळे निर्णय घेत असल्याचे तुम्हाला पुढील महिन्यात समजणार आहे. या भावनिक धक्क्यांमुळे पहिल्या दहा ते बारा दिवस मन तुमचं पूर्णपणे हे बेचैन राहील, परंतु महिन्याच्या मध्यापर्यंत तुमच्या बाजूने खऱ्या व्यक्ती उभ्या राहतील. कुणी मनापासून तुमच्यासोबत आहे आणि कुणी फक्त स्वार्थासाठी तुम्हाला धरून बसलं होतं हे आता पुढील महिन्यात स्पष्ट होणार आहे. याच काळात बोलताना आणि प्रतिक्रिया देताना अतिशय संयम आवश्यक आहे, कारण हा काळ तुम्हाला मानसिक परिपक्वता देणारा आहे. शेवटी तुमच्या जीवनात फक्त खऱ्या भावना असलेली नातीच आता शिल्लक राहणार आहे. ती नाती जी तुम्हाला शांतता आणि सुरक्षितताही देणार आहेत. आरोग्यात प्रारंभी ताण, पण शेवटी ऊर्जा व आत्मविश्वासात वाढ होणार आहे. डिसेंबरच्या सुरुवातीला चंद्रकेतूच्या प्रभावामुळे मनावर ताण वाढण्याची देखील यावेळी शक्यता आहे. झोप हलकी होऊ शकते, मनात भीती किंवा अस्वस्थता येऊ शकते. जुन्या गोष्टी सतत तुम्हाला आता आठवणार आहेत. या काळात तुम्हाला मनावर नियंत्रण ठेवावं लागेल. योग, प्राणायाम, साधना आणि वेळेवर विश्रांती तुम्हाला अत्यंत गरजेची आहे. पंधराव्या तारखेनंतर सूर्याचा प्रभाव वाढल्याने तुमची ऊर्जा अचानक वाढेल. शरीरात आणि मनात हलकेपणा येईल. शेवटच्या आठवड्यात तुम्ही अत्यंत ऊर्जावान, स्थिर आणि आत्मविश्वासपूर्ण वाटेल.
घर आणि संपत्तीविषयक निर्णायक निर्णय, नवीन घर किंवा मोठा बदल होऊ शकतो. तिसऱ्या आठवड्यातील चौथ्या घरातील हालचालींमुळे घराशी संबंधित एखादी मोठी घटना घडण्याची देखील यावेळी शक्यता आहे. जुनी कौटुंबिक जमीन, घराचे नूतनीकरण, नवीन घर खरेदी, घरातील मोठी जागा मोकळी करणे, जुन्या जागेतून नवीन ठिकाणी स्थलांतर यांसारखे मोठे बदल देखील पुढील महिन्यात घडू शकतात. काही कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हे घरातील रहस्याशी थेट जोडलेलं असेल. उघड झालेल्या सत्यामुळे एखाद्या जागेचा वाद देखील यामुळे सुटू शकतो किंवा कुटुंबातील निर्णय देखील यामुळे बदलू शकतात. हा महिना तुमच्या राहत्या जागेबाबत अत्यंत निर्णायक वळण आणणारा राहणार आहे. अत्यंत निर्णायक वळण आणणारा राहणार आहे. शिक्षण, प्रदेश प्रवास आणि ज्ञानवृद्धीचे संकेत. डिसेंबरच्या मध्यापासून तुमचे मन अध्यात्माकडे, नवीन कौशल्याकडे आणि आध्यात्मिक ज्ञानाकडे झुकू लागेल. परदेशात शिक्षणासाठी अर्ज करणे, व्हिसा प्रक्रिया गतीने पुढे जाणे, दूरच्या प्रवासाला जाणे किंवा एखादी धार्मिक यात्रा ठरणे हे देखील यावेळेला शक्य आहे. नवीन ज्ञान शिकताना मेंदू अधिक स्पष्ट आणि तुम्हाला निर्णायक होताना आता दिसणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी विशेष आणि चांगला काळ हा आता येणार आहे. अडथळ्यांवर मात करून त्यांचा नफा आता वाढणार आहे. ज्यांचा व्यवसाय आहे त्यांच्यासाठी हा महिना नवीन संधी घेऊन येईल. जुन्या अडथळ्यांपासून सुटका होईल. एखादा मोठा क्लायंट तुमच्याशी व्यवहार करण्यास देखील तयार होईल. व्यापारातील जोखीम घेतल्यास तुम्हाला चांगला फायदा मिळण्याची पुढील महिन्यात तरी दाट शक्यता आहे. व्यवसायातील चुकीच्या भागीदारीविषयी अनेक सत्य बाहेर येऊ शकतात आणि योग्य लोक तुमच्या सोबत आता येणार आहे. या महिन्यात घेतलेले व्यावसायिक निर्णय तुम्हाला दीर्घकालीन फायदा देणार आहे. अंतर्ज्ञान तीव्र होणे आणि आध्यात्मिकता देखील आता तुमची वाढणार आहे. कर्क राशीच्या व्यक्तींमध्ये आधीच अंतर्ज्ञान हे प्रबळ असतं, पण डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये हे अंतर्ज्ञान अतिशय तीव्र होताना तुम्हाला आता जाणवणार आहे. तुम्हाला आधीच कळेल की कोण तुमच्या विरोधात आहे, कोण तुमच्या बाजूने आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला पुढे जाऊन धोकादायक आहे आणि कोणत्या संधी तुम्हाला उचलायच्या आहे. ध्यान, साधना, मंत्रजप यामुळे मनात स्वच्छता येईल आणि तुमचे निर्णय देखील यावेळेला अचूक होतील. महिन्याच्या शेवटी तुम्हाला एका अदृश्य शक्तीचा देखील आधार मिळत असल्यासारखे तुम्हाला आता जाणवणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा कर्क राशीसाठी केवळ घटनांनी भरलेला महिना नाही, तर नियतीने आखलेला एक मोठा आत्मपरीक्षणाचा हा प्रवास असणार आहे. या महिन्यात घडणारी प्रत्येक घटना, घरातील रहस्य उघड होणे, नात्यांची चाचणी, आर्थिक क्षेत्रात अचानक वाढ, करिअरमध्ये मोठं वळण आणि घराशी संबंधित निर्णय हे सर्व जणू एकमेकांशी जोडलेले आहेत. जणू एखाद्या अदृश्य शक्तीने तुमच्या जीवनातील जुनी पाने बंद करून नवीन अध्याय उघडण्याची वेळ निश्चित केली आहे.
घरातील व्यक्तीकडून आलेले सत्य सुरुवातीला वेदना देईल, भावनिक ताण वाढवेल आणि मनात अनेक प्रश्न निर्माण करेल. पण हाच धक्का तुम्हाला मानसिकदृष्ट्या अधिक प्रलंब, सावध आणि अंतर्गत शक्तीने परिपूर्ण बनवणार आहे. अनेक वर्षापासून ज्यांनी तुमच्या भावनांशी खेळ केला किंवा ज्यांनी तुमच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला त्या गोष्टी पूर्णपणे तुमच्या आता नजरेस येणार आहे. त्या क्षणी तुम्हाला तुमच्या आयुष्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाचा धडा मिळणार आहे. सत्य दुखावतं पण मुक्त करतं. आर्थिक आणि करिअर क्षेत्रात मिळणाऱ्या संधी तुमच्या आत्मविश्वासाला नवीन धार देतील. तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय दीर्घकालीन फायदा देणाराच पुढील वर्षी ठरणार आहे. गुरुची कृपा तुमच्या प्रयत्नांना यश रूपांतरित करणार आहे. या काळात तुमच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या व्यक्तींची किंमत तुम्हाला अधिक जाणवणार आहे, कारण अशा संकटातही जे लोक तुमच्यासोबत राहतात तेच तुमचे खरे आधार बनतात. घर आणि संपत्तीशी संबंधित मोठे निर्णय तुम्हाला स्थिरता, सुरक्षितता आणि नवीन सुरुवात याकडे घेऊन जातील. मनात एक प्रकारची शांतता येईल आणि भविष्यासाठी योग्य दिशा देखील निश्चित होईल. तुमचं अंतर्ज्ञान इतकं मजबूत होईल की चुकीच्या मार्गावर जाण्याची शक्यता अत्यंतच कमी राहणार आहे. आध्यात्मिक उन्नतीमुळे तुम्हाला आपल्या आयुष्याची खरी दिशा, खरी किंमत आणि आपल्या भावना कोणत्या लोकांवर खर्च करायच्या हे देखील आता हळूहळू स्पष्ट होणार आहे. एकूणच डिसेंबर दोन हजार पंचवीस तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि वळण देणारा हा महिना ठरणार आहे. या महिन्यात जे काही घडेल ते अचानक, अनपेक्षित आणि भावनिक असेल, पण त्याच वेळी तुमच्या भाग्यासाठी अत्यंत आवश्यकही असेल. हा काळ तुम्हाला तुटू देणार नाही, तर पुन्हा मजबूत करून उभं करणारा आहे. खोट्या नात्यांचा अंत आणि खऱ्या लोकांची जुळवाजुळव तुम्हाला नव्या ताकदीने पुढे नेईल. हा महिना तुम्हाला दुःखाचाही धडा देईल आणि विजयाचंही वरदान देईल आणि पुढील काही वर्षांच्या प्रवासासाठी एक गोष्ट स्पष्ट करून जाईल. कर्क राशीच्या व्यक्तीचं सोन्यासारखं मन आता स्वतःसाठी योग्य लोकांचीच निवड करणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस तुमचा शेवट नाही, तर ही राहणार आहे तुमच्यासाठी नवीन युगाची सुरुवात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.